अस्मरणीय अनुभव. पहिल्यांदा विमानाचा आनंद घेतो, विमानामध्ये प्रवास करण्याचा. म्हणतात ना, एकदम उंचवर मी आहे आता. अतिशय सुंदर नजराणा आहे. तुम्ही पण पहा. मी पहिल्यांदा अनुभव घेतोय. माझ्याबरोबर आमचे मित्र आहेत, सहकारी मोठे बंधू आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी अनुभव आधी घेतलेला आहे आणि मी घेतोय मात्र. अतिशय भारी वाटतंय मला, कारण काहीच कळेना मला काय बोलावं. मी आवर्जून सांगतो, यासाठी मला खूप सहकार्य केलं. माझा पहिला विमान प्रवासाचा घाट घातला सिद्धार्थ कापसे, आमचे मार्गदर्शक मित्र, सिद्धार्थ ट्रॅव्हल्स, पुणे. आता बघा दृश्य. ओ आ हा हा, क्या बात है! हो हो हो. म्हणतात ना, जमाना मैं आसमान पे ऊपर, जमाना नीचे, असं एक आता मला फील होते. इतक्या उंचीवर मी पहिल्यांदाच आलो आहे आणि काय बोलावं आता, माझ्याकडे शब्द नाहीत. विमानाचा पहिला प्रवास, सायकल ते विमान असा हा माझा प्रवास अस्मरणीय आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळं पहिलं मुंबई ते सोलापूरचा प्रवास करतो आहे स्टार एअरकडून. संजय घोडावत ग्रुपचा यांचा हा आहे आणि अतिशय उंचीवर मी आहे. मी काय बोलू, आकाशात किंवा उंच गगनात आहे आणि माझं बोलण्यावरून तुम्हाला कळत असेल की मी किती उंचीवर आहे आणि कुठल्या किती मला आनंद झालेला आहे. काहीच कळेना. खूप भारी म्हणजे भारी अनुभव आहे माझ्यासाठी. हा भन्नाट अनुभव आहे. प्रवास एक तासाचा आहे, मुंबई टू सोलापूर. माझ्या जीवनातला 45 वर्षातला पहिलाच प्रवास विमान प्रवास आहे. सलग 28 वर्ष सायकल चालवते पुण्यामध्ये. आज सायकल सोडून पहिल्यांदाच विमानात बसलो आहे. याचं सगळं श्रेय माझे मित्र आणि परिवाराला जातो आहे. खरंच भारी अनुभव आहे माझ्यासाठी. कारण लोकांना वाटत असेल काय सांगतोय वाटत असेल, कारण मला हा खूप भारी वाटतोय, कारण मी पहिल्यांदा प्रवास करतोय. याचा मला खूप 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 आनंद झालेला आहे. शब्दात मी व्यक्त करू शकत नाही आहे असा हा माझा हा अनुभव आहे. किती भारी वाटतोय! वा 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 वा! मी खरंच आज भाग्यवान आहे. इतक्या मोठ्या उंचीवर आलोय, ढगात आलोय मी. आता म्हणतात एक मराठीमध्ये म्हण आहे, ढगात गेला का, ढगात आलोय, ढगात. खूप खूप धन्यवाद मित्रांनो, आभारी आहे.